बघा कसा अभ्यास करायचं ढोंग करत स्वतःला फसवतोय ना. याचं काही का असेना, सध्या या घरात माझ्या गळाला लवकरच मासा लागणार आहे हे मात्र खरं आहे बघा. कारण कस्तुरी हळूहळू का होईना पट्ट्यावर येऊ लागली. दीपाली पहिल्यापासूनच लाईनवर आहे. एकदा का ग्रीन सिग्नल भेटला की काम फत्तेच म्हणून समजा. पण ते सगळं मी तर म्हणजे माझे पार्टनर करतीलच, पण इथला डेली स्केड्यूल मी लगेच क्लिअर करतो. सकाळी मी उठतो, फ्रेश होतो, कस्तुरी मॅमसोबत बोलून दिवसाची छान सुरुवात करतो. मग दीपाली येते, तिची ठरलेली कामं करत आवरू लागते. मग माझी गावाकडची भोळी प्रेयसी आवरते. चहा नाश्ता करून जॉब बघण्यासाठी सिटीमध्ये फिरते आणि मी मात्र अभ्यास करायच्या नावाखाली या दोघींच्या भावनांचा विचार करतो. त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत, का आहेत, त्या समजून घ्यायचा प्रयत्न करतो आणि त्यांना माझ्याकडून प्रेम देण्यासाठी आणि घेण्यासाठी काय करता येईल त्याचा विचार जमेल तसा करतो. एकंदरीत असाच अभ्यास मी सध्या तरी करतोय.